हांव कितें म्हणटा जाणा, आमचे आतां भुरग्यांक पासून सगल्यांक दवरले न्हू, दोनशी वयर जाता लोक, दोनशी वयर लोक जाता. आतां आमी हे भुरग्यांचें कितें करपाचें? आनी भुरगे म्हणल्यार धाकटे भुरगे थोडे आहा, बाकीचे सगळे फ्युचराचे भुरगे आहा, शिकलेले भुरगे आहा. म्हाजे स्वताचे दोन भुरगे आहा, दोन चेडे आहा, एक सव्वीस वर्साचो आहा, एक चोवीस वर्साचो आहा. हे भुरग्यांचे फ्युचर कितें म्हाका सांग पळया. ते घरान आहा, तेंकां लगीन करूंक पावोंक ना. ना तर तुमी आतां म्हाका एक सांग पळया, आतां फुडें शिकलेले आहा भुरगे, तेंचे एग्जामी आहा, सगळे आहा. हय रस्त्यान हय रस्त्यार म्हाका सांगा पळया.
तुमी प्रोटेस्ट बी कितें करतले?
कितें म्हणटा?
प्रोटेस्ट बी कितें करतले?
काय कितें म्हणून करतले आमी? आमकां कोण आदार करतलो?
तुमकां कितें दिसता, कोण जबाबदार जालो तुमच्या आतां ह्या परिस्थितीक कोणाक जबाबदार धरतात तुमी?
आं, तर भाटकाराकूच सगल्यान आमकां, आमी भाटकाराकूच करता ते.
भाटकारान मिनिस्टर तांकां खटकताली आमची झोपड्यो. वोट मागूंक दारा कडेन येयले, वोट घेवन गेलो. आमची झोपड्यो तांकां खटकताली.
आनी तेजे उपरांत एकूच आमकां आमकां मनाक खटकता कितें म्हणून जाणा, काल जावं चल मोडटा न्हू, आमचो एम एल ए आमच्या फुड्यान रावंक जाय आसलो, आमचो एम एल ए आमच्या फुड्यान रावंक ना म्हणून सगल्यांक मातसो दूख जाल्लो. आनी तेणेन येवन तर मातशें पळोवंक जाय आसलें हे कितें करता कितें ना म्हणून. रातभर ते खंय आसा, कितले मच्छर जाणा हिंगा. तुमी हे सगळे आतां टॉयलेटी दिल्ले, गोवोरमेंटान टॉयलेटी दिल्ले, ते टॉयलेटी सगळे फुटले तेंच्यांनी, आतां मोडटा ना. तेका लागून इतले मच्छर हिंगा सांगूंक जायना, इतले त्रास काडला रातचे. आमी एक रात म्हणल्यार न्हू आमकां वीस वर्साची रात खंय कोमली रातीक एक रातीन एकटो थिंगा बसोन ते मच्छरान हे भुरग्यांक सांबाळटालो, खंय वचनाका बाबा, थिंगा वचनाका. police येवन येवन रावंड मारून मारून गेल्या. तरी हेंच्यांनी सकाळीं आमचेर एक एक घातलो तेंच्यांनी की आमी तेंचे घरार फातोर मारला म्हणून घातले तेंच्यांनी. म्हाका आपोवन तेणी सांगलें म्हाका, तुमी फातोर मारले मरे रातीक इतलें सांगोन पासून. हांवें म्हणलें सर कोण ना सर, हांव फुडल्यान आहलो म्हणलें, ते भाटकार कसले ते आमकां खबर आहा सर म्हणलें. आमी हिंगा रावलेले मनीस धाकटेसून व्हडले जाले. आतां म्हाका फॉर्टी सिक्स एज, हांव तेन्ना हांव जाल्लो हिंगा, म्हाजे भुरगीं जाल्लीं हिंगा. आनी हे लोक भाटकार ते करताले मस्तेपणां आनी घालताले पुलिसांक सांगून आमकडे एक खियो मारल्यार आमकां इतले त्रास करताले.
हे police आसले मरे रातचे, स सात police आसले रातीक.
आतां बी ते केल्ले कितले त्रासान आमी भोगला ते आमकां खबर आहा. तरी ते आमी कितें कितें करून आमची केस इतले फुडें वयतले म्हूण आमी इतले चिंतूंक नासले. लाद देर्रे पेन आमची केस भायर पडली दिल्लीक, तेका लागून आमी थिंगा खंय शेणले कशें जालें. लेकीन दिल्लीन ते केस धाडलेले पळय ते कितें फॉल्ट धाडूंक ना तेंच्यांनी. तांकां सांगलेले की तुमी तांकां खंय तर पळोवन तांकां दिया गोवोरमेंटीक, लेकीन ते करूंक ना, भाटकारांनी मानूंक ना. मेन उरतर ते भाटकारांनी मानूंक ना. हांव हांव आहलो ते मिटिंगेक, हांव स्वता आहलो सराच्या वांगडा ते मिटिंगेक. हे भाटकारांनी कशेंच मानूंक ना. हांव म्हणटालो बाये भाटकारांक तर तेंचे धरीन न्हू रावता हिंगा एक कुसलेले घरान भाटकार पंदरा पंदरा बंगले बांदून दवरलेले आहा वयर दोंगरार, पंदरा पंदरा, एक आनी दोन न्हू, पंदरा पंदरा बंगले बांदून दवरलेले आहा. आनी हे गरिबांक हे जसो पन्नास मिटर मात्र फोर्टी नायन मिटर आहलो जागो, कोणाचो शंबर मिटर जागो नाहलो, पन्नास आहलो, कोणाचो साठ आहलो, आनी कोणाचो शंबर मिटर नाहले. दोन हजाराचे भितर, अठराशे सतराशेचे भितर हे सगळीं घरां आहली, कोणाचो एक शंबर मिटर जागो नाहले. हे खंय तर पळयलें जाल्यार हे भाटकारांनी आमचेर खूब व्हडलो अन्याय केल्लो आहा. आनी तितून पळयलें जाल्यार आमकां गोवोरमेंटान कितें हेल्प करचो. आतां आमी गोवोरमेंटाकूय कितें बिलीव करना, आमी सांगता की आमकां कितें तर आदार करचो. Pramod Sawant आमी मागता तुमकडे सर, प्लीज आमकां मातशें कितें तर आदार करचे सर. तुमी आमकां इल्लोसो गुडको खंय तर दी सर. तुमी तुमी सांगलेले आमकां खंय जागो पळया, आपूण जागो पळयले जाल्यार तुमकां कितें हेल्प करतलो म्हणून सांगलेले सरान आमकां. हांव आसलो तेणे सरान सांगलेले आमकां. आमी आतां तो जागो सोदून सोदून आमकडे आमचे बारीक लोकां कडेन जायना, आमी कशें म्हणून सोदतले सर, आमकां मेळोंक ना जागो, कोणाची नांवां सारकी ना अशें म्हणून आमी ते जागो पळोवन पळोवन थकले.
काल
आतां प्लीज सर मातशें तुमकां रिक्वेस्ट सर, आमकां रस्त्यार उडयनाका सर. आनी हे तुमकां सांगता सर, जेन्ना पासून तुमी आमकां कितें आदार करना न्हू सर, आमी हे रस्त्यारूच रिंतले रात रात दीस.
काल तुमी खंयच्या आमदाराक बी मेळ्ळ्यात कितें?
आमचें नांव रफीक तलवार. हांव हे घरांतलो एकलो मनीस. म्हाजी बायल भुरगीं सगळीं आतां रस्त्यार पडलेली आहा. रा काल आमचें तें सगळें मोडून घातलां तेंच्यांनी. ना आमकां कोण एकलो पासून आदाराक कोण एकटो पासून पावंक ना, ना कोणेन कितें हाडून दिवंक ना. एकूच मनशान हाडून दिल्लें तेंच जेवण आमी जेवन आतां हिंगा रावलेले आहा सगळे जाण. आनी तेजे हितून पळयलें जाल्यार आमकां कोण आतां आदाराक फुडें कोणूच येवंक ना आजून पर्यंत, आजून पर्यंत कोण येवंक ना. हो आमचो वॉर्ड मेंबर हो येवन आमकां येवन येवन आमकां पळयता, हेजे शिवाय आनी आनीक कोणूच येवंक ना. केदार पासून येवंक ना आमचे आदाराक लागून. ना पर्सनल ते रातचे ते थिंगा आहाले, तेंचें जेवण कितें, खावण कितें, तेंकां च्याव कितें, ते कितें करता आसतले अशें म्हणून तर एक फावटी तर तेंच्यांनी विचारूंक जाय आसलें. आं, आमकां कोणेन येवन विचारूंक? रातीक मच्छरान आमी न्हिदले, आमचे हाल कसले जाणा, आख्खी रात न्हिदोंक ना आमी, सगळे जागे रावलेले सगळे एकान की आमकां भितरल्यान आमकां प्रेशर घातलेलो रातचे टायमार तर तुमी कितें गडबड करीत, हे भाटकारांक बिडकारांक त्रास करीत, फाल्यां तुमकां तुमी त्रासान पडटले म्हणून आमकां साहेब ते सांगले तेंच्यांनी, पुलिसांनी सांगलेले की तुमी कितें बोबाव करिनाका म्हणून.
कोणें सांगिल्लें?
तेंचे उतराक लागून, ते साहेबाच्या उतराक लागून म्हाका येल्लो भितर, हांवें उलयला ते कडेन, तेणें तेका तेजे उतराक लागून हांवें सगळे भुरग्यांक सगल्यांक सांगलें की तुमी कितेंय बोवाळ करिनाका, तुमी सगळे थंड रावा, फाल्यां तेंचें काम बाकीचे उरलेली ते कामां ते करून वचूं म्हणून. तेणें ते भुरग्यांक सगल्यांक सेफ करपाक लागून रातीक आख्खी रात हांव थिंगा वयर बसून आख्खी रात न्हिदोनासतना थिंगा रावन काडला. आनी आमचे बायलां हे मोडलेले आपणा आपणाच्या घरान सगळे न्हिदलेले, म्हाका व्हिडियो काडूंक म्हाका उगडास ना, सगळे एक एक एकले सगळे आपणाचे आपणाचे ते फातरांनी सगळे न्हिदला रातचे. लेकीन कोण आमकां येवन विचारपाक कोण येवंक ना.
आमकां आमकां जाय आमी आमचो वापर केलो पळय तेन्ना तेंच्यांनी वापर केलो, तेजे उपरांत आमकां कोणेन आदरा आदाराक पावोंक ना. एक आमचो सरपंच, आमचो वॉर्ड मेंबर हो एकटो आहा म्हणून तो आमी इतलीं वर्सां हिंगा उरले ना म्हणून आमी उरले, लेकीन तेकाय आदाराक कोण पावना, तेकाय कोण फोन मारल्यार फोन घेयना कोणूय. आं म्हाका सांग पळय, हे लोकांचे, हे भुरग्यांचे, हे फ्युचराचे कितें म्हणून आमी भायले. हांव एक पणजेन नुस्तें मारता, हांव एक फिशरमॅन, म्हाजे कडेन आख्खो रांपण आख्खो धंदो आसा म्हाजे कडेन, लायसन आहा गोवोरमेंटीन म्हाका लायसन, हांव भायलो जाल्यार म्हाका लायसन कशें दिलें गोवोरमेंटीन? म्हाका सांग पळया, म्हाका लायसन कशें दिलें तुमी? आमी चार जाणां हे हे एरियान आमी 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 आहाले पळय, चार जाणां आहाले आमी सगले फिशरमॅन. तुमकां जाय जाल्यार तुमी व्हिडियो काडला आसतलो, उगडास आसतलो तुमकां. हांव एसेंब्ली चलतना आमी घेवन येयल्ले सगले जाण, आख्खे जाण उलयला मिडिया कडेन, तितूंतलो हांव एक आनी आमचे तीग जाणां तितूंतले तितूंतले सगले आमी चार जाणां आहा. आमी सर आमी इतलेच मागता, आमकां खंय तरी इल्लो आदार करून दिवचो. Pramod Sawant सराक आमी रिक्वेस्ट करता की आमकडे इतले आतां कांय ना, आसले नासले सगले पुंजी हिंगा घातले आमी, आतां आनी फुडें आमकडे कांय जायना म्हणून आमी तुमच्या पांया कडेन येयल्ले आहा. मातशें आमकां सगल्यांक आदार कर. हे भुरग्यांचो फ्युचर पळय, ते चेडवांचे चार जाणांचे चेडवांचे तीग जाणांचे लगीन आहा, ते लगीन तर मातशें चित चिंतूंक जाय आसलें तेंच्यांनी. आमी दोन दीस मागलेले तेंचे कडेन, दोन दीस तर तेंच्यांनी दिल्ले, दोन दीस मागीर तेंच्यांनी ना म्हणलें. मागीर दोन वरां मागल्यार पासून तेंचे आमचे दोन भुरगे आतां, एक तो भुरगो इतलो सिरियस आहा, तेका तेजे तीन चेडवां, एक चेडो धाकटी धाकटी आहा सगली, तो आजून पर्यंत सुद्देन ना, तो आजून तेणें दोळे उगडोंक ना, वयल्यान पडला तो.
वयल्यान पडला तो.
आनी दुसऱ्या भुरग्यान भुरगे आयचे भुरगे तेंकां सोसूंक जावना, हे घरूच गेले जाल्यार आमी फुडें कितें करतले म्हणून तेणेन कितें केलें, मातशें पेट्रोल घालून ऑयल डिजल घालून घेतले, ते घालतना तेजे पोटान गेले, तोय पळयले जाल्यार तेका पायप बीप घालून बांबय न्हिदले, दोनी दोन भुरगे बांबय न्हिदलेले आनी आमचे तीस एक जाण, तीस ना जाल्यार चाळीस जाण सगले बांबय सगले भायर रावलेले आहा. ते आतां आमी कितें म्हणून करपाचें, आमकां कोण तर आदार करचे. हांव Pramod Sawant सराक सांगता की आमकां कितें तो ना कितें आदार करचे तुमी, आमी आमी तेच मागता तुमचे कडेन. कोण व्हडले कोण पयशेकार ना आहा, सगल्यां कडेन एक धाकटे धाकटे गाडयो आहा आनी ते तितूनच वयता येता, पोटाचे आमचे चलयता, तितून आमी कितें खाता कितें ना, आमकां केन्नाच तेंचे कडेन आमकां दी म्हणून आमी केन्नाच मागोंक ना. खंयचे रेलीक भोंवले जाल्यार कोणा कडेन एक रुपया मागोंक ना, कोणा कडेन कितें एक रुपया मागोंक वयता आमी, सराक खबर आहा, सराक हो सर आमचो आसा म्हणून आतां इतले दीस तेणेन कशें कशें करून आमकां थांबयले, तेजे उपरांत तेजे आयकोंक ना सर सगल्यांनी.
उधर हॉस्पिटल में एडमिट हुआ है. हमें मेरा लड़का को कौन देखेगा? हाथ पैर गिट रहे तो कुछ भी हम लोग कर सकते. हम लोग पूरा बर्बाद करके गए हैं. एक एक रुपये एक एक रुपये इकट्ठ करके मैं घर बनाया, लाखों डाल के घर बनाया, वही घर का काम करके पति मर गया.
भी नहीं है.
मैं ना कितना सालों में झोपड़ी में था, पाँच साल हुआ, मैं एक एक रुपये इकट्ठ करके मैंने घर बनाया, वो भी जड़ से उखड़ के ऐसा डाल के गया उन लोग. अभी मेरे को कौन भी नहीं है.
एक सेकंड भी नहीं लगा हमको बनाने के लिए. चालीस साल लग गए, लेकिन उनको तोड़ के जाने में चालीस सेकंड भी नहीं लगा.
अभी कौन भी नहीं. हम लोग कितना इसमें है. अभी देखो, हमको नहाने के लिए जगह नहीं है, संडास को जाने, टॉयलेट में जाने के लिए जगह जगह नहीं है.
हाँ.
किधर नहाएगा, किधर संडास को जाएगा, किधर?
किधर पहनेंगे क्या कुछ? कल से यही कपड़े में पड़े हैं ऐसे ही.
सुबह से हम टॉयलेट में नहीं गया है, हम लोग किधर जाएगा?
हमको
आप ही एक नहीं करो, मैं हम विनती करते हैं, हमको थोड़ा मदद करो.
हमको कहाँ भी कहाँ भी प्लीज सर, हम करते हैं सर, ये हमको कहीं ना कहीं थोड़ा तो भी जरा सा जगह दे दीजिए प्लीज. हम हम अपने सीएम से रिक्वेस्ट करते हैं हाथ जोड़ के.
कोंकणी उलय गो, कोंकणी उलय, कोंकणी उलय गो, कोंकणी उलय,
एक दोन दीस टायम दिले जाल्यार
कोंकणी उलय गो तुमी.
सॅलरी कोणाक बारा हजार आहा, कोणाक पंदरा हजार आहा. आतां मरे पंदरा हजाराच्या वयर कोणाक सॅलरी ना. तूं जोडटलो कितें, खातलो कितें आनी लोन कितें भरतलो आनी तूं बिराडाक पयशे कितें भरतलो? ही कसली आसूं आमची खोप आहली.
इतले म्हारगाय जाता आता.
आमकां व्हडले बंगल्याची आस नासली. आमकां कितके जागो आहलो पळय तितकेच जाग्यान आमी खूश आहले.
किलो तांदूळ चाळीस.
आमी काय व्हडले बंगले बांदूंक नासले, आमची खोपी आहली ती, आमी तितून खूश आहले. तांकां तेय पळोवंक जायना. आं, आतां सकाळच्यान पळय, कालच्यान पळय, आमचो सामान भायर आहा, आमची धाकटी भुरगीं भायर आहा. कोण तरी एकटो तरी पळोवंक येयला? आमचे हाल इचरोंक येयला? बाबा तुमी कशे आहात, तुमी खंय रावतात, खंय खातात, खंय जेतात, कितें कोणी तरी विचारलां आमकां? कोणी ना. आमचें एकूच स्टेटमेंट पळय बाई, कितें कितेंय जावं, ज्या पर्यंत आमकां आदार मेवचो ना आमी हांगाच्यान खंय वयचे ना, आमी हालचे ना.
आमकां पुलिसांनी पासून येले जाल्यार पासून आमी रावचे.
आनी येतात आयज सकाळी येयले police आनी आमकां आमी रोडार आसा.
एक आनी व्हडलो अन्याय आमचेर केल्लो.
आमी हांव कितें म्हणटा, आज सकाळी police येयले, आमी रोडार आहा. आमकां police कितें म्हणटा, हे चला रे घरान वचा.
घरा चला खंय घरूच ना
खंयचे घर वचूं,
घरान
आमकां सर.
खंयचे घरान वचपाचें म्हाका सांगा.
खंय वयतले?
घरा वचा काय भायर काय खंय घर?
हे घरान ती सुवात मोडल्या पळय थंय शेंदरी घालून बसपाचें थंय आमी थंयच्यान लाठी चार्ज करून मारून धांवडटले मरे आमकां. आनी खंय वचपाचें? आमकां आधार खंय ना, आमकां बिराड्याक रूम ना, कांय ना.
न्हिदले रातीक तरी, रातीक न्हिदले तरी तितून.
अरे धाकटे धाकटे भुरगे, अरे कोणाचे देड म्हयन्याचो भुरगो आसा, कोणाचे अठरा म्हयन्याचे भुरगे आसा, रातभर जळारां न्हिदला मरे.
भुरगे आमचे खंय न्हिदला ते तरी पळयात. थंय
आं,
थंय फाटल्यान
पळय न्हिदला
आनी तुमी हेल्थ कॅम्प लायता,
पळय काय झोपाळे
हे पळय
फाटल्यान झोपाळ्यान थंय पळय झोपाळ्यान
हे लायतात, कसलो रे हेल्थ
झोपाळ्यान पळय ते
घालून तांकां
कॅम्प?
भुरग्यांक.
न्हिदयला थंय.
खंयचो हेल्थ कॅम्प? घरात ना जाल्यार हेल्थ कॅम्प घेवन कितें करतले तुमी? आमकां कितें पळय भाई, आमकां ज्या पर्यंत आदार मेवचो ना आमी हांगाच्यान खंयच वयचे ना, हालचे ना.
आनी आमी खंय वयचे ना, कोणाच्या ऑफिसानूय वयचे ना आमी.
ते आमकां धा दीस रावनी, पंदरा दीस रावनी आनी मरसर रावनी, आमी हांगाच रावतले. तुमी आमकां आदार दिया, आमी वयता.
आमी हांगाच्यान हालचे ना.
आतां आतां कमीत कमी स सात वर्सां, स सात म्हयने जाले ते आमकां ट्राय करतना न्हू.
आं
केदारूय आमकां ट्राय केला, आमकां सेमानूय ट्राय केला. आतां तांकां आतांय कितें कितें आतां तेणें कितें सांगलां म्हाका काल की तेंचे हांगासर आमच्या
आतां खंय रे ते?
कोलवाळे तेंची हें आसा, सो तांकां तीन म्हयन्यांनी सांगलां कोलवाळे थंय आपूण तांकां शिफ्ट करता म्हणून.
ओके.
आनी मागीर तेच्या पळय ते शिफ्ट त्या तीन म्हयन्यांक आपूण ते जागो पळयता आनी ताका आपूण थंयसर दिता म्हूण सांगलां. हें मागीर कालूच उलयलां म्हाज्या वांगडा.
कोलवाळे कोलवाळे खंय तरी पळयता म्हणून सांगला.
हय, कोलवाळे तेंची कितें हें आसा हावजींग बोर्ड, तेतून तांकां रिप्ले हें करता म्हूण सांगलां, शिफ्ट करता आनी विदीन थ्री मंथ्स आपूण जागो पळोवन तांकां खंय तरी आपूण हें करता म्हूण सांगलां.
हावजींग बोर्ड.
आनी म्हाका काल म्हाजे कडेन उलयला.
पूण शिफ्ट करचे
पयले
सांग.
सर, आतां पळय भुरगे आहा शिकपाचे, भुरग्यांचे एग्जामी आसा, भुरगे कामाक वचपाचे आसा. आतां चार पांच दीस जाले आमी भियोन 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 सुटयो घेता. आतां कामार आमकां डायरेक्ट म्हणटा, बाबा तुमचे सदांचे जाल्ले आसा, तुमकां कामाक येवपाचें जाल्यार या, नाल्यार तुमी कामाक येवं नाका. एक तर घर गेले, आतां कामाय वयतली, मागीर आमी रस्त्यार पडटले, मागीर कोण आदार करतलो? गोवोरमेंट कितें आमकां सबसिडायज करता? आं, जगतले कशे आमी? बिराडाक वचा रावा म्हणटा, घरा म्हणले वचा म्हणटा, खंय वयतले? भाडें कशें फारीक करतले? घराचो देस्पेस कसो पळयतलो मनीस? कितें म्हणून करपाचें सर? आं, हे गोवोरमेंट हो आदार.
भुरग्यांची एग्जामी पळय आतां तीग जाण भुरगे आतां काय शिकतले?
आतां त्या भुरग्याक एग्जामीक थोडे गेला भुरगे उठोन पेपर बरोवपाक. शिक्षण हे लायटी ना काय ना, भुरगे शिकतले कितें? तेंचोय फ्युचर पिड्ड्यार. आं, मोदी की गॅरंटी म्हणटा, ही गॅरंटी ही गॅरंटी दिल्या मोदीन? इलेक्शनाच्या टायमार म्हणटा आमी करता, आमी पळयता, सगळें म्हणटा. कोण करता? कोण काय करिना. मतां मारल्यार जाली, सगल्यांची मतां आहा हांगा, फक्त मतां जाय, मनीस नाका. खंय गेले? आं पळयता हांव तुमचें, करता हांव तुमचें, रिस्पॉन्स ना.
ओके, चल तुमी तुमी
आमकां खबर ना आमचें फ्युचर कितें जातलें, बट मंडेच्यान आमचें एस सी ए चालू जावपाची आहा, बट आतां आमकां शिकपाक कांयच ना. खंय शिकपाक जाय, कशें शिकोंक जाय, आमकां कांयच कळना. लायट ना, नळ ना, घरूच ना, कांयच ना, कांयच कळना आमकां शिकपाचें बीन कशें कितें तें म्हणून.
घरूच ना लायट.
तुमकां कितें जाल्लें जाय आतां? तुमकां कितें जाल्लें जाय आतां?
आतां आमकां हेल्प केल्यार बरें म्हणून सांगता. मातशें मंत्री बीन येवन मातशें हेल्प केल्यार आमकां बरें जातलें. आमचें फ्युचर फुडें बरें जावंक जाय न्हू.
या तुमी.
आमच्या घरान खुबशे प्रॉब्लम आहा. हांव आनी म्हाजी आवय जोडपी. हांवें नर्सींग केलां, हांव काम करता, बट म्हाजो डॅडी पॅरलायज आहा. हे इतले सगळे हेंच्यांनी नाटक क्रिएट केलां तरी आमकां लायट ना, नळ ना, घर काडलां, हेंच्यांनी कांय हेल्प करिना. वोटिंगाच्या टायमार सगळीं म्हणटा वोट दिया, सगळें करतले, आतां करतले, मागीर करतले. वोटींग घेतले उपरांत कोण येयना हांगा पळोवपाक. आनी सामान काडटना सुद्दां आमी police सुद्दां आमच्या वांगडा कॉपरेट करना. आमचे ती एका एक सांगल्यार आमी ती आमकां एका फुडली सांगता. कशें आमी कितें करपाचें? आमच्या घरान आतां पेशंट आहा, त्या पेशंटाक खंय दवरपाचें? आमी वॉशरुमाक खंय वचपाचें? पेशंटाक वॉशरुमाक खंय धाडपाचें? हें तुमकां गोवोरमेंटाक कळना. गोवोरमेंट म्हणटा बेटी बचाव बेटी पढाओ. आतां कितें करता गोवोरमेंट? आतां खंय न्हिदला गोवोरमेंट? आतां मोदीक कळना आनी सीएमाक कळना? वोटींग जाय ते टायमार सगळीं येता, आतां कित्याक कोण येयना? आमकां जाय न्हू आतां येयलेले. आतां एम एल एक याद येयना आमची? वोटिंगाच्या टायमार आमची एम एल एक याद येता, आतां खंय न्हिदला आमचो M L A? We need a M L A to be here. आमचो एम एल ए खंय न्हिदला?